Shirdi येथील दुहेरी हत्याकांडातील दोनही आरोपी अटक. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व शिर्डी पोलीस स्टेशन यांची संयुक्त कामगिरी. सविस्तर माहिती अशी की दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास साईबाबा संस्थान शिर्डी येथे कामावर जात असलेले सुभाष साहेबराव घोडे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कर्डोबा नगर शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांना कर्डोबा नगर चौफुली येथे तसेच नितीन कृष्णा शेजूळ, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार साई पार्क अपार्टमेंट साकुरी शिव राहता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी कोणीतरी अज्ञात इसमांनी लूटमार करण्याच्या उद्देशानं अडवून कोणत्या तरी हत्यारानं भोसकून मारहाण करून जीवे ठार मारलं. कृष्णा बाबाराव दहेरकर, वय वर्ष अडुसष्ट, राहणार श्री कृष्णनगर नांदुर्की रोड शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर यांना दोन अज्ञात इसमांनी येऊन त्यांच्या मोटरसायकलला लात मारून खाली पाडून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं चाकून पोटात भोसकून उजव्या कानावर तसेच उजव्या हाताच्या मनगटावर वार करून त्यांच्या खिशातील पैसे, मोबाईल हिसकावून घेऊन पळून गेले. वरील घटनेबाबत अनुक्रमे शिर्डी पोलीस ठाणे गुन्हा नंबर त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक, एकशे सव्वीस, तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे राहाता पोलीस ठाणे गुन्हा नंबर चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, एकशे सव्वीस दोन, तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे शिर्डी पोलीस ठाणे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीन पाच, आर्म ॲक्ट चार ऑब्लिक दोन पंचवीस प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. शिर्डी येथे घडलेल्या हत्याकांडाची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिर्डी यांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट देऊन आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना तपास पथक तयार करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संतोष लोंढे, हृदय घोडके, सुरेश माळी, गणेश भिंगारदे, प्रमोद जाधव, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, अर्जुन बडे, उमाकांत गावडे, अरुण मोरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शिर्डी विभाग शिर्डी पोलीस अंमलदार इरफान शेख, अशोक शिंदे अशांचं पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती शोध घेण्याबाबत सूचना मार्गदर्शन केलं. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी फरार आरोपी शाक्यामाळी, राहणार शिर्डी, तालुका राहाता याचा पोलीस पथक शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा आरोपी देशमुख चारी येथील काटवनात लपून बसलं असल्याची माहिती मिळाल्यानं पथकानं देशमुख चारी परिसरातील काटनास चोहोबाजूनं वेढा घालून आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आरोपीला त्याचं पूर्ण नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव राजू उर्फ शाक्या अशोक माळी, वयवर्ष एकोणतीस, राहणार गणेशवाडी, शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपीकडं वरील नमूद तीनही गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं सदरचे गुन्हे लुटमार करण्याच्या उद्देशानं किरण ज्ञानदेव सदाफुले याच्या साथीनं केल्याबाबत माहिती सांगितली.